राह में उनसे मुलाकात हो गई जिससे डरते थे. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर गावी आलेलो आहे, दोन दिवसासाठीच गावी आलेलो आहे आणि काही काम होतं. बेसिकली मागे झा काजूची झाडं वगैरे लावलेली आहेत आमची, तर त्यामध्ये पावसाळ्यामध्ये खूप गवत वगैरे वाढतं, तर त्यावर थोडी फवारणी करण्यासाठी, म्हणजे त्यामुळे म्हणजे गवत वाढणार नाही यासाठी, आणि आणखी इतर काही कामं होती छोटी मोठी, ती करण्यासाठी आलो होतो. म्हणजे शनिवारी रात्री आम्ही निघालो होतो आणि <clears throat> काल पोचलो. काल आम्ही खाली कोडबी म्हणून जागा आहे आमची, तिथे गेलो होतो, तिथे फवारणी केली. आणि आता आम्ही नदी किनारी, जे म्हणजे तुम्ही माझा होळीचा ब्लॉग बघाल की त्या त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो, तिथेच आता आम्ही चाललो आहोत. मी आहे, आई बाप्पा मागे आहेत. तर आता बघू तिथे जाऊन फवारणी करतो. आणि बाकी तर आहेच, konkan म्हटलं की पावसाळ्यातला जो निसर्ग आहे, मोसम जो आहे तो तर एन्जॉय करण्यालायकच असतोच. तर तेच दाखवण्याचा प्रयत्न करा. जास्त काही नाही आहे ब्लॉगमध्ये, फक्त नि निसर्ग इथला एन्जॉय करायला तुम्हाला भेटणार आहे.
इथले जे हिरवळ आहे, इथला निसर्ग, हे बघून अगदी म्हणजे एखादं गाणं गुणगुणं असं नक्कीच वाटतं. आणि खास करून म्हणजे माझ्या वयाचं जर मग विचार केला तर मला नाईंटीजची गाणी खूप आठवतात. म्हणजे पूर्वी ज्यावेळी मी लहान होतो त्यावेळी काही अशी गाणी होती जी मला आवडत नव्हती. त्यावेळी एक प्रोग्राम होता सुपरहिट मुकाबला वगैरे, तर त्यामध्ये जी टॉप फायच्या आसपासही गाणी नव्हती, पण ती गाणी जर आता कुठेही ऐकलं की लगेच ती गाणी म्हणाशी वाटतात. आणि काय माहिती नाही, पण आता ती भलतीच आवडतात, वेग वेगळा फील येतो. जसं एक गाणं होतं विजयपथ सिनेमाचं, राह में उनसे मुलाकात हो गई, राह में उनसे मुलाकात हो गई, जिससे डरते थे वही बात हो गई, आहा हा हा आहा. हे गाणं ज्यावेळी त्या सुपरहिट मुकाबलामध्ये यायचं म्हणजे पा टॉप फायच्या आसपासही भटकलं नसेल हे गाणं. आणि त्यावेळी आलं की मला खूप बोरिंग वाटायचं गाणं, पण आता ज्यावेळी ऐकतो त्यावेळी पटकन तोंडातून शब्द पुटपुटतात आणि काय माहिती नाही, पण खूप मनाला एकदम प्रसन्न वाटतं. आणि मला वाटतं जे नाईंटीज ज्यां नाईंटीजमध्ये ज्यांचं बालपण गेलेलं आहे त्यांनाही सेम असंच वाटत असेल. असंच आणखी एक नाईंटीजचं गाणं होतं, तेही मला आवडत नव्हतं, मिथुनदांचं, चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे, अपना तुझे हम बनाएंगे, धीरे धीरे पास तेरे आएंगे, आके दूर फिर न जाएंगे. मूवीचं नाव आठवत नाही मला या, तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा. संपूर्ण भात शेती आहे इथे आणि आमचाही शेत आहे इथे या उजव्या साईडला, खाली उजव्या साईडला आहे. ही आहेत आमची काजूची झाडे, काही छोटी आहेत काही मोठी आहेत, कारण दरवर्षी आम्ही दहा वीस दहा वीस अशी ॲड करत असतो. गवत एवढं वाटत नाही आहे, पण दसरा दिवाळीपर्यंत खूप उंच वाढेल आणि नंतर आज शिरणे भारी पडेल.
खाली आहे म्हणे.
हां तिकडे हो, तिकडून रस्ता आहे.
तर आता आम्ही या ड्रममध्ये पाणी भरायला चाललो. इकडून रस्ता आहे, इकडून रस्ता आहे. ओके, रस्ता भेटलेला
आहे. उन्हाळ्यात जी नदीत उतरायची जागा आहे ती आता झाडं झुडपांनी पॅक झालेली आहे आणि त्यामुळे आता या पर्यातूनच आपल्याला जावं लागणार आहे.
इकडून रस्ता आहे. आहे आहे रस्ता, नदी दिसली. यस, काय आहे रस्ता आहे. शेवटी नदी उतरायला रस्ता भेटलेला आहे. ओ फायनली फायनली.
उन्हाळ्यात नदीत उतरण्यासाठी या ठिकाणून रस्ता असतो आणि आता पूर्ण झाडाझुडपांनी पॅक आहे पूर्ण आणि आम्ही आता या साईडने उतरलो आहे.
इथे ठेवा, मी रस्ता येते. एक टन बस ना.
दोन टाक, दोन टाक, मग एक तिथून वतायला होईल.
उन्हाळ्यामध्ये येतो त्यावेळी नदीचं पाणी लेवल पु तिथ पुढे तिथपर्यंत असतं आणि इकडे सगळी रेती खडी असते. पण त्या मानाने पावसाळ्याच्या मानाने कमीच पाणी आहे. फक्त एवढंच की साखळ्या प्रवाहित झालेल्या आहेत, आणखी पाणी त्या मानाने कमीच आहे तसं तर. पंधरा लिटरची कॅपॅसिटी आहे या ड्रमची. सो आम्ही आता दोन ड्रम ओतणार आहे यामध्ये पाच पाच लिटरचे आणि नंतर आणि एक भरून घेऊन जाणार तिकडे वर. त्यामुळे जे औषध आहे हर्बिसाईड वगैरे ते ॲड करण्यासाठी एक ड्रम असाच घेऊन जाणार आणि नंतर मग त्यामध्ये ते जे काय हर्बिसाईड आणि सा मीठ वगैरे ॲड करून नंतर फवारणी करणार.
तर तुम्हालाही नाईंटीजची गाणी कशी वाटतात नक्की सांगा आणि तुम्हालाही जर कोणतं गाणं आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये, एखाद्या व्हिडिओमध्ये गुणगुणण्याचा प्रयत्न करेन. या रस्त्याने परत चालू ड्रम वगैरे भरून.
अरे हो, चला, भारंगीची फुलं आहेत आणि या भारंगीची सुरुवातीला जेव्हा पाऊस पडतो त्यावेळी नवीन कोवळे जे पानं असतात त्यांची भाजी केली जाते.
कुठे गेलो?
आता पानं जून झाले त्यामुळे आता नाही भाजी करू शकत त्याची.
गेला कुठे?
आता इथून जायचं आहे आतमध्ये आपल्याला.
ठीक आहे.
कॅन देऊ यातून येईल ड्रम सकट,
हो, बघू दे.
ड्रम अटकायचा नाही तर.
मरून जाल ना सगळा गावात.
तू भरून आणलायस काय? अर्धा आणलाय?
दोन कॅन टाकून आणलं ते.
मग एकच टाकलं बस.
हं.
बघ रे.
हं, या बघा आतमध्ये पाणी.
इथून खालून कमी दिसतो.
नाही, इथं आहे.
गावडीने सांगतो साईड. बघ, पर्यायला नको मारू. पाण्याच्या लाईनच मारा दे. बघ कसा साफ केला तो, कसा बेना झाला.
अरे हा आला.
तिकडे समोर आमचं पण शेत आहे, पण आमचं गावी कोण राहत नाही, त्यामुळे आम्ही एका गावातल्या व्यक्तीला शेत करायला दिलेलं आहे आणि त्याच्या बदल्यात आम्हाला काही धान्य मिळतं. ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला नाचणी आहे आणि आमच्याच भाऊबंदकीमध्ये एकाने केलेली आहे. तर आता आमची फवारणी वगैरे झाली, औषध फवारून झालं आहे गवतावर आणि आम्ही चाललो आता घरी परत. खूप भूक लागले आणि आंघोळही करायची बाकी आहे, त्यामुळे जाऊन पहिले आंघोळ करतो आणि त्यानंतर मग जेवण वगैरे बघू. तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि गावी आलो तर रेडीमेड सूप्स मिळतात नॉर्थचे, तर ते पॅकेट घेऊन आलो. नॉर्मली आणतो मी, पावसाळ्यात वगैरे आलो की मग गावी पावसामध्ये सूप वगैरे प्यायला खूप मजा येते. उन्हाळ्यात आणले तर तसेच राहून जातात, ते काही इंटरेस्टच येत नाही. पावसाळ्यात जर आलो तर मग सूप वगैरे प्यायची मजा येते. त्यामुळे आता आणलं तर सूप घर पाणी गरम केलं आहे आणि सूप बनवून एक झुरका घेऊ.
भाकऱ्या भाजता आता. काय कापाय खांडायचा ठेवाय रावायचा आहे तो सगळा ठेवून घे आता, म्हणजे मग संध्याकाळी गडबड नाही. तुम्ही आंघोळ करता? आम्ही तापवलाय. काय करता?
तर पुन्हा एकदा स्वागत आहे या या व्हिडिओमध्ये. आमच्या अंगणातून दिसणारा नजारा एकदा बघून घ्या. konkan म्हणजे स्वर्ग असं म्हणतात, ते काही चुकीचं नाही. हे आमच्या अंगणातलं सोनचाफ्याचं झाड आहे आणि मस्त पालवी फुटलेली आहे. उन्हाळ्यात ज्यावेळी येतो त्यावेळी फुलं जास्त आणि पानं कमी असतात, पण आता मस्तच भरलं पावसामुळे. आणि अंगणाबाहेर मोठ्याने कणकाची वलीसुद्धा लावलेली आहे.
ही बांधाच्या खालची जागा काल साफ करून घेतली. काल आम्ही आलो, मागोमाग मोठी हत्या पण आली आणि मग ती साफ करायला उतरली. मागोमाग आई पण गेली आणि दोघींनी पूर्ण साफ केलेलं आहे. हे रामफळाचं झाड दोन वर्षापूर्वी लावलेलं आहे, मस्त झालं आहे. फुलं पण आली यावर्षी, चांगलं वाटतं आता खाली, कारण की खूप झाडी झाली होती आणि या झाडीमध्ये खूप विषारी साप, मण्यार, हरणटोळ वगैरे येतात, त्यामुळे खाली उतरायलाही भीती वाटते.
तर या व्हिडिओमध्ये असं दा दाखवण्याचा विशेष काही नव्हतं, फक्त एवढंच होतं की पावसाळ्यात गावी आलो आहे तर गावचा निसर्ग वगैरे, ज्या कामासाठी आलो होतो ते म्हणजे झाडांवर, गावच्या झाडांवर औषध फवारणी वगैरे त्यासाठी. आणि कोकणात जर पावसात जर आलो आहे तर इथला निसर्ग तर देखण्यालायकच असतो, तेच दाखवण्याचा थोडा प्रयत्न केला. मागा डोंगर बघू शकतो माझ्या, तो डोंगर जो आहे तो दापोली तालुक्यामध्ये आणि आपण आता उभ्यात मंडणगड तालुक्यामध्ये, अगदी बॉर्डरवरच आहे. खाली नदीवर आपण सकाळी गेलो होतो, नदी ही बॉर्डर आहे दापोली आणि मंडणगड तालुक्याची. नदीच्या इकडे आम्ही मंडणगड तालुका, तिकडे दापोली तालुका. त्यामुळे आमचे बरेच नातेवाईक, इवन माझी बायको आहे तिचंही गाव दापोलीमध्येच आहे. आणि काल सकाळी आम्ही आलो होतो इथे, काल सकाळी सात वाजता पोचलो आणि आता आमचा निघा टाईम झाला आहे. प परत संध्याकाळी साडेआठची रात्रीची गाडी आहे, त्यामुळे आता बांधाबांध चालू झालेली आहे. जा जास्त सामान नाही येत आता नेताना. येताना सोलापूरला पंढरपूरला गे गेलेलो त्यावेळी चादरी ब्लँकेट्स वगैरे घेतल्या होत्या, गावच्यासाठीच खास करून घेतल्या होत्या, त्या आणल्यात, इथं आता ठेवल्या आहेत. आता बॅग आम्ही जाताना बॅगेज कमी झालेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि कोकणातला निसर्ग आहे आमच्या गावचा खास करून तो कसा वाटला ते सांगा. आणि गावचे व्हिडिओ बनवायचे आहेत आणखी, यापुढे जेव्हा येईन कदाचित दसरा दिवाळीच्या आसपास येईन एकदा. तर या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.